दादा, आंबा खायला माय? बाबा, आंबा खातो दादा. बाबा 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 बाबा, लय खायला आंबा. बाबा बाबा बाबा. होय आई.
आ?
पुण्याला चाललीस म्हणा लेकीकड.
लेकीकडे जायला सगळीकडे फिरून येणार आहे मेले सगळ्याच पोरी कोण.
का ग?
सणासुदीच्या पुढे कुठे निघाला माय तुम्ही?
काय नाही बाई, जाऊ दे, काय होतंय कवा तरी सणासुदीचं, कुठं बी सणच आहे की तिकडं बी.
आम्ही इथं एकटीच आहे किंवा आई?
काय तर जावा, भावाला घेऊन जायचं पुंजायला वडसात्री पौर्णिमाला, बघायचं त्यांची पूजा आणि मग तू करायची पुन्हा. काय होतंय त्याला?
पूजेचं नाही वा आई, घरी मी एकटीच हाव किंवा सणासुदीला एकटीच घरामध्ये.
काय करावं ग मग आता? मला बी जाऊ दे की, जाऊ वाटतंय मला बी.
पुन्हा जा की ग.
आ?
पावसाळ्यात जा की पुन्हा, आता रानातले काम धंदे पडले.
अरे पावसाळ्यात बी नाही बाबा, कवा सवडच होत नाही बरं लेकीकडे जायला. कधीच कवाच नाही, कामच आहे तसं, 12 महिने काम आहे तर आता तरी जाऊन येऊ दे मला.
जा ग जा, नाही म्हणत नाही, जा पुन्हा त्याला पावसाळ्यात जाऊन ये जरा पाऊस, आता काम धंदे.
नाही बाबा, जाऊ दे उगाच, 12 महिने तुमचे काम आहे तर तुमचे काम सरत नाही तर हाय का माहिती?
थांबायचं, पुन्हा गेली असतीस ना, सो मी आलो असतो सोबत.
येत नाही सोबत तू.
किती दिवस राहायचे आता मग?
कोणाकडे महिनाभर राहणार आहे, कोणाकडे 15 दिवस राहणार आहे, कोणाकडे 8 दिवस राहणार आहे. तीन लेकी आहेत आम्हाला.
बाबा बाबा बाबा, आता 2-4 महिने काय तिकडे राहतेस का काय मग?
हा, आहे का माहिती? हा मग महिनाभर राहणार आहे पुण्याला.
नाही नाही,
अंबाजोगाईला 8 दिवस राहणार आहे, पूजाच्या इथं 15 दिवस राहणार आहे. हा.
नाही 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 नाही, मला करमत नाही. 2-4 दिवस राहून ये आपलं लगेच माघारी. मला करमत नाही तुझ्याशिवाय.
घाण आहे दादू, घाण आहे.
12 महिने काम आहे तर तुमचे, आता तुम्हाला करमत नाही. तुला हाय की लेकरू आहे, बायको आहे, अण्णा आहे तुझे, माझ्यापाशी का आहे?
नाही नाही, मला करमत नाही तुझ्याशिवाय इथं.
करमत नाही त्या लेकराला कसं करमत असेल?
हम्म.
नांदाय गेलेल्या ह्या लेकरायला, नातरुंडायला
त्यांना सवय लागली असते त्यांना.
कशी सवय लागली अशी, जाऊन यायचंय मला.
हम्म. काय पाहिजे दादा? धर धर हे. काय पाहिजे?
उतरायचंय त्याला.
जाऊन येणार आहे बाबा मी, मला अडवू नका कुणीच.
दे काढून हम्म.
12 महिने तुझ्या इथं आहे की मग कवा तरी जाऊ दे जकली लेकराकडं.
ये 2-4 दिवस राहून ग मग.
2-4 दिवस नाही, महिना दीड महिना राहून येणार आहे मी चौकडच.
हां,
बाबा काय करायलास
लय दिवस चालले वा.
कुठे टाकायलास? अग ग ग ग ग.